नमस्कार, मी आज काय करते ओळखलत का तुम्ही? आपण Chakolya करणार आहोत आज. इथं मी चकोल्यांची कणिक भिजून घेते आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातले, 1 चमचा तेल घातले, हातावर थोडासा ओवा क्रश करून मी याच्यात घालते आहे, म्हणजे आपल्या चकोल्यांना खूप छान स्वाद येणार आहे. हे पीठ मी हाताने एकत्र करून घेते आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकजीव होतील. आणि थोडं थोडं पाणी घालून मी ते तिंबून घेणार आहे, मळून घेणार आहे. अशा प्रकारे चकोल्यांची कणिक भिजून झालेली आहे. त्याच्यावर थोडासा तेलाचा हात लावला आहे मी आणि आता ही 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवते आहे. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. कुकर ठेवला आहे. 3 चमचे तेल घालते. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली आहे. इथं मी अर्धा चमचा मेथी दाणे घातलेत. मेथी दाण्याचा स्वाद आपल्या आमटीला खूप छान येतो. जिरं घातले, हिंग, हळद, 10-12 ताजी कढीलिंबाची पानं घातलीत, 2 ते 3 लाल मिरच्या घातल्यात, 4 ते 5 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्यात त्या घातल्यात आणि ही सगळी फोडणी मी एकत्र करते आहे. फोडणीचा खूप छान सुवास सुटलेला आहे. 1 चमचा मिरची पावडर घालते आहे. 2 चमचे इथं मी गोडा मसाला घालते आहे. अर्धा तासापूर्वी मी चिंच भिजत टाकली होती, त्याचा मी कोळ काढते आणि ते घालते आहे. आता हे सगळे मिश्रण एकत्र करायचे म्हणजे सगळ्या मसाल्यांचा वास फोडणीला येईल. थोडं पाणी घातले आणि हे मसाले सगळे शिजू देते आहे. इथं मी 1 वाटी तुरीची डाळ शिजून घेतली आहे, ते वरण मी या फोडणीत घालते आहे. वरण सगळं ढवळून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, थोडासा गूळ घालते आहे, कोथिंबीर घालते आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र ढवळून घ्यायचं आहे आणि ते उकळण्यासाठी ठेवायचं आहे. इथं मी चकोल्याची कणिक घेतली आहे आणि त्याची पोळी लाटून घेतली आहे आणि त्याचे चौकोनी आकाराचे मी काप काढून घेते आहे, Chakolya करून घेते आहे. आणि ह्या Chakolya झाल्यावर त्या एक एक करून मी आमटीत सोडणार आहे. इथं मी जवळजवळ 3 पोळ्या करून घेणार आहे. आता आपली आमटी उकळायला लागली आहे, त्याच्यामध्ये मी Chakolya सोडते आहे. आमटीचा एवढा सुगंध पसरलेला आहे, मेथ्या, लसूण, कोथिंबीर, आपली आमटी मस्तच झाली आहे, प्रश्नच नाही त्याच्यात. मी आता इथं तिसरी पोळी लाटून घेणार आहे आणि त्या Chakolya पण मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. इथं आमटी थोडीशी मी पातळ करून घेतलेली आहे, कारण ती नंतर घट्ट होती आणि ही आमटी नुसती खाण्यात पण एक मजा असते, त्यामुळं आमटी थोडीशी पातळ केली आहे. आता ह्या चकोल्यांवर मी 1 चमचा साजूक तूप सोडते आहे. इथं मी प्रेशर कुकरला झाकण लावून मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही शिट्ट्या न लावता, शिट्ट्या न करता, कुकरचं झाकण न लावता पण ह्या Chakolya शिजवू शकता. त्या सारख्या ढवळत लावाव्या लागतील. आता इथं कुकरची शिट्टी झाली आहे 2 आणि झाकण पण पडलेले आहे. आपल्या Chakolya तयार झालेल्या आहेत. अशा वाफाळत्या गरमागरम Chakolya मी काढून घेते आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि साजूक तुपाची धार सोडते आहे. अशा Chakolya खाण्यामध्ये एकदम ब्रह्मानंदी टाळी लागते. अशा प्रकारे वन डिश मील तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.